सुंदर अशा कोकणातलो सुंदर असो गाव चेंदवण ज्याचं नाव आणि ह्या चेंदवण गाव कुडाळपासून कुडाळ स्टेशनात इल्यावर तुमका रिक्षा, एस टी, तुम्ही बाईकने पण जाऊ शकतास. असं कुडाळ स्टेशनापासून अवघ्या चौदा किलोमीटरच्या अंतरावर श्री देवी माऊली मातेचा या मंदिरा चेंदवण गावची श्री देवी माऊली माता या मातेचा मंदिर आज आपण बघतलो आणि जाणून घेतलो महत्त्वपूर्ण अशी माहिती या मंदिराबद्दल, श्रीदेवी माऊलीबद्दल. तर मग चला मगे. कोकणातील महिषासुरमर्दिनी दशभुजा देवीचे एकमेव द्वितीय देवस्थान म्हणजे चेंदवणची श्रीदेवी माऊली हे होय. आदिमाईने महिषासुराचा निपात करण्यासाठी फाल्गुन शुद्ध द्वादशी रोजी हा दशभुजा देवीचा अवतार घेतला असा उल्लेख मार्कंडेय पुराणात आहे. महाराष्ट्रामध्ये तुळजापूरची भवानी अष्टभुजा आहे. इतर काही रूपे चतुर्भुजा आहेत. उदाहरण प्रतापगडची भवानी, बोरी गोवा येथील नवदुर्गा, धामापूर भगवती, शिरोडा रेड्डी. पण दशभुजा हे रूप आता फार दुर्मिळ आहे. चेंदवण गावच्या सीमेवर उंच पठारावर श्रीदेवी माऊलीचे हेमाडपंथी बांधणीचे देवालय आहे. चेंदवण गावची मूळ भूमिका सातेरी असली तरी चेंदवण गाव पंचायतनात प्रमुख अधिष्ठाची देवता श्रीदेवी माऊली मानली जाते. महिषासुर मर्दिनीची उपासना गुप्तपूर्व काळापासून आढळ. बदामीच्या चालुक्य राजवटीतील अनेक शिल्पे आढळतात. चेंदवणच्या माऊलीची स्थापना दहाव्या शतकातील दुसऱ्या चालुक्य राजवटीमधली आहे. चेंदवणमधील कोणवती या भागात कल्याण पुरुषाची समाधी आहे. मूळ मूर्ती दहाव्या शतकातली असली तरी मंदिर मात्र यादवकालीन हेमाडपंथी बांधणीची चिरेबंदी आहे. या पद्धतीचे वैशिष्ट्य हे की जांभेथर दगडात चुना व अन्य माध्यम न वापरता चिऱ्यावर चिरे रचून चावी पद्धतीने बांधकाम बांधकाम करण्याच्या शास्त्राचा जनक यादवाचा प्रधान हेमाद्री उर्फ हेमाडपंत मानला जातो. अशा हेमाडपंथी पद्धतीची फारच थोडी मंदिरे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. विद्यमान मूर्ती तीन चार फूट एक संघ काळ्या पाषाणात कोरलेली असून ती दशभुजा आहे. तिची मुद्रा उग्र आहे. तिचा डावा पाय महिषासुरावर असून उजव्या हातातील त्रिशूळाने ती त्याच्यावर प्रहार करीत आहे. डाव्या बाजूस त्या महिषातून उत्पन्न झालेला महिषासूर दैत्य आहे. या दशभुजा देवीच्या दोन्ही बाजूच्या हातात पुढीलप्रमाणे आयुधे आहेत. उजव्या बाजूस वरून खाली एक चक्र, दुसरं जांबीय, तीन बाण, चौथा देवतारूपी शक्ती आणि पाचवा त्रिशूळ. डाव्या बाजूस वरून खाली पहिली ढाल, दुसरे धनुष्य, तिसरे पिधान, चौथे अर्धचंद्राकृती, पाचवे महिषाची ओढून धरलेली जीभ. देवीच्या उजव्या बाजूस उजव्या हातात चवरी व डाव्या हातात पाण्याची झारी घेतलेल्या दासींची प्रतिमा कोरलेली आहे. दोन्ही मूर्तीच्या अंगावर विविध प्रकारचे अलंकार कोरलेले आहेत. मूर्तीभोवती पितळी नक्षीकाम केलेली प्रभावळ आहे. मूर्तीच्या उजव्या कोपऱ्यात पाषाणी पादुका असून त्या पादुकांमागे भिंतीलगत श्री गणेशाची मूर्ती आहे. त्यांच्यासमोर उजवीकडे एक शिवलिंग व त्यांच्या बाजूस पाषाण आहे. या पाषाणास चेंदवणाचा पूर्वस म्हटला जातो. चेंदवणाच्या बाराच्या पूर्वसाच्या वसाच्या राजचिन्हांकित मूर्ती श्रीदेवी सातेरीच्या मंदिरात आहेत. श्रीदेवी माऊलीची प्रतिष्ठापना गावची मुख्य वसाहत सोडून गावच्या सीमेवर निर्जन जागेत का करण्यात यावी हे गूढ आहे. कदाचित गावावर आक्रमण करणारी दुष्टशक्ती सीमेवर रोखून तिचा नाश देवीने करावा हा उद्देश देवतेची प्रतिष्ठापना करणाऱ्याच्या मनात असावा. श्री देवी माऊलीचे हे मंदिर चेंदवण गावात आहे. श्री माऊली ही चेंदवणच्या बारा पाचाची अधिष्ठाची देवता असल्याने वर्षभर चेंदवणच्या मानकऱ्यांकडून विविध उत्सव केले जातात. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी चेंदवणचे मानकरी परब गणेश पूजन करून घटस्थापना करतात. नित्य जागर व नैवेद्य चेंदवण ग्रामस्थांकडून दहा दिवस केला जातो. ज्या दिवशी दसरा असेल त्या दिवशी दहावी माळ चढवून घटाचे विसर्जन केले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशी श्री माऊलीची पालखी सजवून चेंदवणचे मानकरी इर्तिक व ग्रामस्थ श्री माऊली मंदिरात आणतात. मंदिरासमोरील तुळशी वृंदावनाकडे परब गावकऱ्यांकडून तुळशी विवाह लावला जातो व वृत्तिकास मानाप्रमाणे चुरमुऱ्यांचा प्रसाद दिला जातो. रात्री चेंदवणकर दशावतारी पहिला नाट्यमंडळ चेंदवण नाट्यमंडळाचा पहिला नाट्यप्रयोग श्री पाताळेश्वर मंदिरात केला जातो. सकाळी दहीकाला झाल्यावर चेंदवण देवस्थानकडून श्रीफळ पेटाऱ्यात ठेवल्यानंतर चेंदवणकर दशावतारी नाट्यमंडळ चेंदवण चालक गावोगावच्या आपल्या वार्षिक जत्रांना प्रारंभ करतात. चेंदवण गावातील श्रीदेवी माऊली मंदिरात हय येण्यासाठी कुडाळ स्टेशनापासून एस टी बसेस सेवा असत, ऑटो रिक्षा असत, तुमची स्वतःची गाडी हा तर गाडीतसून पण तुम्ही येऊ शकतात. म्हणजे काय तर रस्त्याची व्यवस्थित अशी सोय या मंदिरात पोचण्यासाठी केलेली आहे. हय इल्यावर डाव्या बाजूस तुमका लाकडी वस्तू बघूक मेळतली. हे लाकडी वस्तू काय असत तर जे भाविक देवी माऊलीकडे नवस करतात त्यांचो नवस पूर्ण होता, मग तेव्हा भाविक लाकडी वस्तू अर्पण करतात श्रीदेवी माऊलीक. आणि हे सगळे जे लाकडी वस्तू असत ते केलेले नवस पूर्ण झालेल्या स्वरूपात ह्या सगळे लाकडी वस्तू आपणाक बघूक मिळता. दशावतार कार्यक्रम नवरात्री उत्सवामध्ये दशावतारी कार्यक्रम असता आणि विविध भजनी मंडळ हय येऊन भजन करतात. तर नक्की एकदा या मंदिरात येवा आणि श्रीदेवी माऊली देवीचा दर्शन घ्यावा. धन्यवाद.